सर नमस्कार.
नमस्कार.
आपला इथला पूर्ण पत्ता आणि तुमचं नाव सांगा.
माझं नाव गणेश सोनाजी वाघमोडे, राहणार शिंदेफळ, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आता ही ड्रॅगन बाग पूर्ण किती पोल आहे आणि किती क्षेत्र आहे पूर्ण आहे?
हे आपले पाचशे पोल आणि बावीसशे झाडं आहे याच्यामध्ये.
बावीस झाडं म्हणजे एक एकर पूर्णपणे क्षेत्र आहे.
हो, एक एकर पूर्णपणे. हो.
आता ड्रॅगनची लागवड करायची होती, नेमकी काय विचार आला की ड्रॅगन लागवड करायची आपल्याला?
अं, म्हणजे सुरुवातीला मी पुण्याला होतो. पुण्यावर आल्यानंतर घरी लॉकडाऊन लागला दोन हजार वीसला.
हां हम्म हम्म
त्यावेळेस असं शोधत होतो की नवीन काहीतरी बा शेती करायची नवीन.
हम्म
आणि मग असंच फिरता फिरता आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये गेलो. तिथं एक दोन डॉक्टर अनिल साळुंकेचे बाग बघितले आणि नंतर आम्ही लागवडीचा निर्णय घेतला.
हम्म म्हणजे तिथं तुम्ही त्यांची बाग बघितली जी की SCT वैदिक वरती होती.
हो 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 हो
हां, मग ती डेव्हलपमेंट बघून किंवा त्याच्यामध्ये काय परिणाम दिसत आहे ते बघून तुम्ही विचार केला बाग लावायची.
हो हो हो
मग काय व्हिडिओ वगैरे बघितले होते तुम्ही?
हो आपण सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचे व्हिडिओ बघितले होते आपण.
व्हिडिओ बघितले होते.
हो.
एकंदरीत ते व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटतं नेमकी जे का लावलंच पाहिजे किंवा दुसरं इतर पिकासाठी तुम्ही काय असेल?
हा, नाही म्हणजे आपण ज्या दो एक दोन शेतकऱ्याकडे गेलो होतो ना, सरलाताई चव्हाण वगैरे, तिथं नाशिकला येवला येवल्याला हो, तर तिथं पण आम्हाला रिझल्ट बघितले होते.
हम्म हो, नाशिकला म्हणजे येवल्याला आपल्या. हो हो.
आम्ही बाग बघायला गेलो होतो.
हम्म म्हणजे तुम्ही लागवड करण्या अगोदर एकदा रिझल्ट बघून आले, सोलापूरला गेले तुम्ही, नाशिकमध्ये येवला मॅडम म्हणजे तिथं सरला मॅडम तिथं पण जाऊन आले.
हो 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 येवल्याला गेलो. हो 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 हो
मग त्यांची जी काही पूर्णपणे SCT वैदिकची बाग आहे ती तुम्ही बघितली पूर्णपणे, मग त्याच्यानंतर विचार केला.
हो हो हो.
ओके, आता ही बाग किती वर्षाची?
ही आता साधारणतः वीस महिन्याची बाग आहे.
वीस महिन्याची बाग आहे.
हो हो.
याचं व्यवस्थापन तुम्ही कसं केलं होतं? म्हणजे लागवड वगैरे जे आहे त्याला खत व्यवस्थापन आपण जे काही म्हणतो ते कसं केलं होतं त्याला?
अं, सुरुवातीपासून आपण बेसल डोस भरला होता सुरुवातीलाच एस सी टी वैदिकचा लावतानीच.
बेसल डोस. हां, म्हणजे या तुम्ही SCT वैदिकचा बेसल डोस जो भरला त्याच्यामध्ये काय काय वापरलेले?
आपण कृषी अमृत वापरला होता दहा बॅग.
कृषी अमृत दहा बॅग, हां,
हो, आणि आर एन पी एच दोन kilo.
root charger, nutri charger, pest health charger हे तीन तीन किलो, तीन तीन किलो का दोन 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 किलो वापरलं होतं.
हे चालतं. हो हो. तीन दोन दोन किलो दोन. हो हो हो.
हां ठीक आहे, तुम्ही दोन दोन किलो वापरलं पण त्याचे प्रमाण आहेत दहा ते पंधरा बॅगा आपल्या कृषी अमृत आणि तीन तीन किलो.
हां हां.
ठीक आहे, थोडं कमी केलं पण डेव्हलपमेंट जशी आहेत तुम्हाला तशी दिसती.
हो हो
पण ठीक आहे, आता जे काही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जे काही इन्फॉर्मेशन मिळाली, ओके, आणि लागवड करताना त्यांचे काही तुम्हाला अनुभव मिळाले होते का?
हो, त्यांचे रिझल्ट चांगले होते. अनुभव.
त्यांचे रिझल्ट लागवड, ओके.
हो हो, लागवडीनंतर.
त्याच्यानंतर तुम्ही कधी लागवड केली लगेच? किती पिरियड गेला असेल मध्ये?
हा, साधारणतः सहा महिन्याचा पिरियड गेला असेल.
सहा महिने तुम्ही पूर्णपणे अभ्यास केलाय त्या गोष्टीचा, मग आपण विचार केला की लावायची म्हणून.
हो हो, अभ्यास केला असेल. हो हो.
अच्छा अच्छा, बरं. आता ही पूर्णपणे दोन तुमची किती महिन्याची बाग झाली?
ही वीस महिन्याची बाग आहे.
वीस महिन्याची बाग आहे. ओके, आता लागवड केल्यानंतर तुम्ही SCT वैदिकचा जो बेस डोस भरला, ओके, आणि त्याच्यानंतर जो रिपिटेशन जे आहेत, ओके, याचं कटिंग वगैरे किंवा डेव्हलपमेंटमध्ये कसं नियोजन केलं होतं?
याचं आपण पहिला बेसल डोस भरला, नंतर चार महिन्यांनी परत एक बेसल डोस भरला.
हम्म परत SCT वैदिकचा एक बेस चार महिने तुम्ही रिपीट केला.
बेसल हो हो, चार महिन्यांनी.
हां,
असे आपले आतापर्यंत पाच झालेले, आता पाचवा टाकलेले आपण.
आता किती दिवस झाले टाकून?
हे आता दोन महिने झाले साधारणतः, दोन अडीच महिने.
दोन अडीच महिने झालेले.
हो हो.
ओके. आणि आपला हा तिसरा फ्लश आहे,
नाही, आपला पाचवा फ्लश आता. हो हो हो.
पाचवा फ्लश आहे का? ठीक का?
आता हे सहावे लागलेले आहे आपल्याला, नवीन जे प्रोडक्ट लागू लागले सहावे लागलेले.
हा, नवीन नवीन जे लागतंय ते सहावे लागलेले. बरं, आता कितीपर्यंत तुम्ही उत्पादन किती घेतलेलं आहे?
आतापर्यंत आपलं साडेतीन टनापर्यंत माल निघाला.
साडेतीन. आणि रेट वगैरे?
रेट साधारणतः आपल्याला ॲव्हरेज एकशे दहा एकशे वीसपर्यंत गेला.
बरं, आता आपण मार्केटमध्ये जेव्हा जातोय, ओके, काही तुम्हाला व्हेरिएबल वाटतंय का? आपला एस डी माल वेगळा वाटतोय किंवा इतर केमिकल जे आहेत त्यांचा वेगळा वाटतोय, याच्यामध्ये काय फरक वगैरे, भावामध्ये काही फरक वाटता वाटला होता तुम्हाला?
साधारणतः चवीमध्ये जास्त फरक जाणवला. आणि हो हो आणि जे समजा ज्यांनी व्यापाऱ्यांनी आपला माल नेलाय, जागेवर नेलाय, काही काही असा नेलाय, तर त्यांनी म्हणजे कस्टमर चांगले आपल्याला फीडबॅक आले,
म्हणजे ज्यांनी चव घेऊन बघितली त्यांनी, हां हां म्हणजे तिथून फीडबॅक आला, त्यांचं रिपिटेशन परत एकदा व्यापाऱ्याने तुमच्या इथून घरूनच माल घेऊन गेले, त्याच्यानंतर त्यांचं रिपिटेशन, त्यांची परत प्रतिक्रिया काय होती त्यांची नेमकी?
माल गेले. हो, रिपिटेशन आले. हो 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 एकदम चवीला स्वादिष्ट फळे बा, चांगला उत्कृष्ट क्वालिटी.
हां, बरोबर आहे.
हो.
आता हे पूर्ण स्वादिष्ट आपण जे काही औषधी म्हणतो बरोबर की नाही, पौष्टिकता जी आहे त्याची लेवल जर का पुढे गेली त्याला आपण औषधी म्हणतो.
हम्म.
इतर या भागामध्ये किती बागा आहे अशा सर्व?
आपल्या भागामध्ये इथं एक मित्रांची बाग आहे, बाकी इथं जवळपास बाग नाही ना.
अच्छा, म्हणजे दोनच बाग आहेत तुमच्या या भागामध्ये.
हो हो, दोन बाग. हो हो
ओके ओके, ठीक आहे. एकंदरीत काय वाटतंय तुम्हाला की नेमकी एस सी टी वैदिक जर का वापरलं जर नसतं तर काय कंडिशन असतं या बागाची?
हो. एस सी टी वैदिकमुळे आमचं सनबर्निंगला पण खूप फायदा झाला आहे, कारण ऑदर ज्या बागा बघितल्या आमच्या बरोबरचा लावलेला आहे फुलंब्री तालुक्यामध्ये वगैरे, त्यांचं सनबर्निंग जास्त झालं आहे.
हम्म, बरोबर. हम्म, म्हणजे वरती त्यांना कव्हर करावं लागतंय कसं असतं?
कवर कवर करावं लागलं आहे, आपलं कवर पण नाही केलं आणि एकदम ग्रीनरी कॅनोपी एकदम समस्या जाणवलं नाही.
हां, हम्म, म्हणजे सनबर्निंगची समस्या जाणवली नाही. सिम्पल म्हणजे कसं असतं बघा, आता बाग जी स्ट्रेसमध्ये जाते, आपण म्हणतोय काय स्ट्रेसमध्ये जाते किंवा त्यातलं जे पाणी आहे ते ओढले जाणार आहे. आपण नत्रयुक्त खतं जेव्हा वापरतो, ओके, मग मुळ्या काय करणार आहे, पाणी सोडणार आहे, बरोबर आहे.
हो हो
त्याच्या माध्यमातून याच्यामध्ये पूर्ण फक्त रसच वाढला जाणार आहे.
हो.
रस वाढला म्हणजे सनबर्निंग तुमची शंभर टक्के होणार आहे. आपलं एसिड तंत्रज्ञान जे आहे ते गर वाढवण्याचं काम करतं. आपण जर पान बघितलं हे तर पूर्णपणे टणक आहे, बरोबर नाही? मग सनबर्निंगची कुठली समस्या तुम्हाला जाणवत नाही.
नाही सर, जाणवलं नाही.
ओके, इतर शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया इथं आल्यानंतर, बाग बघितल्यानंतर?
म्हणजे वीस महिन्यामध्ये एवढी बाग आणि एवढं समजा टनेजमध्ये माल निघणं पाच सहा, पहिल्या वर्षी समजा साधारणतः दोन तीन टनापर्यंत माल काढायचा शेतकरी, पण आपला एक सहा साडेसहा टनापर्यंत माल निघतो, म्हणजे आता हे प्लस पकडून.
हम्म हम्म दोन तीन, हा हा हा
आणि विशेष म्हणजे आपला जे अठरा महिन्यामध्ये खर्च निघून आपल्याला एक लाख सव्वा लाख रुपये यावर्षी म्हणजे राहत आहे आपल्याला.
हम्म हो का? सर्व खर्च किती झाला तुमचा?
हो हो हो. आपला चार लाखापर्यंत खर्च झाला होता.
चार लाखापर्यंत.
हो, कारण की रोप आपल्याला महाग भेटलं होतं जरा त्या त्यावेळेस.
रोप वगैरे? हा, अच्छा अच्छा, हा, हम्म.
हो, त्यामुळे चार लाखापर्यंत साधारणतः खर्च झाला होता.
रोप आणि तुमचं सर्व एस्टिमेटिंग
हे पोल प्लेट्स वगैरे सिस्टम, ठिबक वगैरे सगळं झालं होतं.
हम्म चार लाख मध्ये तुमचं कम्प्लीट झालं होतं.
हो हो हो.
ओके, आणि आता सर्व तुमचं जे उत्पादन जे आहे ते किती झालेलं आहे? बजेट
साधारणतः चार लाखापर्यंत उत्पन्न झालंय.
कव्हर झालेलं आहे. आणि अजून याचे तुम्हाला दीड लाख रुपये भेटणार आहे.
हो हो हो. एक दीड लाख रुपये, एक दीड लाख रुपये येतील आता.
जर आपण याची साईज जर बघितली तर याला दोन दोन पण लागलेले.
किती किती ग्रामपर्यंत बसू शकते फळ?
साधारणतः चारशे ते पाचशे ग्राम.
असं ॲव्हरेज याच्यामध्ये या बागेमध्ये किती फळं असतील एकंदरीत?
एकंदरीत ऐंशी टक्के फळं, चारशे ते पाचशे.
ऐंशी टक्के तेवढी फळं दिसत आहे.
हो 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 चारशे प्लस येतात.
ओके, त्याच्यामुळे तुमचं जे तुम्ही म्हणताय की ते ॲव्हरेज जे भेटतंय ते चांगल्या प्रकारे भेटतंय.
हो हो नाही, आपली जी व्हरायटी ती jumbo red, C M jumbo red.
Jumbo road. Okay ओके, बरोबर बरोबर.
हो हो साधी रेड व्हरायटी नाही, जम्बो रेड.
हां,
आणि हिला मार्केटला सगळ्यात जास्त मागणी आहे. म्हणजे व्यापारी पण म्हणताय हो, अं, व्यापारी वेटवरच माल उचलतात म्हणजे.
मागणी सध्या सध्या मागणी. हो. हम्म. कसं असतं, व्यापारी जेव्हा घेताय तुमचे माल, पण ते पुढे कस्ट आपले जे काय आहेत कस्टमर जे आहेत, बरोबर नाही, त्यांना ते आरोग्यासाठी खूप म्हणजे याच्यामध्ये पौष्टिकता असते, बरोबर आहे, ते घेताय.
हो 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 बरोबर.
मग त्याच्यानंतर रिपिटेशन जेव्हाच होणार तेव्हा पुढं माल चांगला जाणार आहे.
हो.